नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट भरती. महाराष्ट्र सरकारने आरोग्य विभागामध्ये कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या माध्यमातून एकूण 6830 पदे भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता गट क आणि गट ड या संवर्गातील एकूण 6830 पदे बाह्य यंत्रणेमार्फत भरण्यास मान्यता दिलेली आहे. याच्या अगोदर पण सरकारने सर्व शासकीय विभाग, निम्नशासकीय विभाग, महामंडळे, नगरपालिका, महानगरपालिका या संबंधित एक शासन निर्णय प्रसिद्ध केला होता की या सर्व विभागामध्ये कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या माध्यमातूनच भरती केली जाईल. पण राजकीय पक्ष, विद्यार्थी संघटना आणि जनमताच्या रेट्यामुळे राज्य सरकारने ही कॉन्ट्रॅक्ट भरती रद्द करण्याचा निर्णय ऑक्टोबर 2023मध्ये घेतला होता. तरी पण सरकारने ह्या वेळेस आरोग्य विभागामध्ये 6000पेक्षा जास्त पदे जे गट क चे असणारे कुशल कारागीरचे पदं असणार आहे ते पदं पण सरकारने आता कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या माध्यमातून सरकार भरणार आहे. त्या संबंधीचा निर्णय प्रसिद्ध केला आहे. आपण सविस्तर निर्णय जाणून घेऊया. शासन निर्णय काय प्रसिद्ध झाला आहे तर शासकीय वैद्यकीय आयुर्वेदिक होमिओपॅथी महाविद्यालय व रुग्णालयातील गट क आणि गट टीचे पदे बाह्य स्रोतामार्फत भरण्याबाबतचा निर्णय सरकारने इथे घेतलेला आहे. 12 जुलैला हा निर्णय सरकारने इथे घेतलेला आहे. तशी शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे तर इथे दिलेले आहे दिनांक 25/7/2024 रोजीच्या प्रस्तावानुसार केल्याप्रमाणे 59 शासकीय वैद्यकीय आयुर्वेदिक होमिओपॅथी महाविद्यालय व रुग्णालय कुशल अर्धकुशल अशा एकूण 8630 पदे बाह्य स्रोतामार्फत भरण्यासाठी निविदा मागविण्यात आलेल्या आहे आणि त्या संबंधीचा प्रस्ताव शासकीय प्रस्तावास अधीन राहून प्रशासकीय मान्यता देत आहे. म्हणजे इथे महाराष्ट्र शासन आरोग्य विभागामध्ये जवळजवळ 6800पेक्षा जास्त पदं हे कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या माध्यमातून भरणार आहे. आता सदर शासन निर्णय तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती बघू शकतात. शासनाने पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट भरती आणलेली आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी इथे ह्या कॉन्ट्रॅक्ट भरतीला विरोध केला पाहिजे.